Hello children, how are you? How are you today? I am good. I am well. What about you?
Hello kids, welcome to Savita Phawade Academy. मुलांनो, आज आहे मराठीचा तास आणि या मराठीच्या तासाला आपण नवीन धडा चालू करतोय. धडा सातवा, दसरा.
दसरा.
भारतात वेगवेगळे सण साजरे केले जातात. रक्षाबंधन, दिवाळी, होळी, दसरा इत्यादी. प्रत्येक सणाचे एक वेगळे महत्त्व असते. तुम्ही बघू शकता या चित्रामध्ये रावणाचे दहन केलेले आहे. रावणाला किती तोंड असतात मुलांनो, कोणाला माहीत आहे? वर्णवी, तुला माहीत आहे का?
दहा.
छान. आणि रावणाचा जीव कुठे होता माहिती आहे?
हो, इथे होता त्याचा जीव.
Very good. तर चला, पुढच्या पानावरती आपण येऊयात. हे पहा, तुम्ही बघू शकता ते चित्र दिलेलं आहे, तिथे रावणाचे दहन केलेले आहे.
या चित्रात रावण
धडा वाचून घेऊयात आपण पहिल्यांदा. ओके, चला. दसरा हा एक मोठा सण आहे. या दिवशी प्रभू रामाने रावणाला मारले आणि सीतेची सुटका केली. वर्णवी, तू वाचणार आहेस का? धडा वाचायचा आहे. याकरिता लोक हा सण साजरा करतात.
या दिवशी या दिवशी शारदा
शारदा पूजनही करतात.
शारदा पूजनही करतात. शारदा ही
ज्ञानाची
ज्ञानाची देवता आहे. या दिवशी सकाळी झेंडूच्या फुलांच्या माळा
करून
करून दारांना तोरण बांधतात. घरापुढे रांगोळी काढतात. दुपारी श्रीखंड, पुरी, बासुंदी, पुरणाची पोळी असे गोड जेवण करतात.
सायंकाळी
सायंकाळी मैदानात
रावणाच्या
रावणाच्या पुतळ्याचे दहन करतात.
दे आता पुढे मी कंटिन्यू करते. त्यानंतर लोक देवळात जातात, देवाला पालखीतून गावाबाहेर नेतात, देवाला आपट्याची पाने वाहतात. या दिवशी या पानांना सोने समजतात. लोकही एकमेकांच्या घरी जाऊन सोने म्हणून आपट्याची पाने देतात, शुभचिंतन करतात. सोने देऊन लोक घरी येतात. घरातील बायका या लोकांना ओवाळतात. दसरा हा सण मोठ्या आनंदाने साजरा करतात.
बंगालमध्ये अश्विन शुद्ध षष्टीपासून सुरू झालेल्या दुर्गा पूजेची सांगता या दिवशी होते. कोलकाता शहरात दुर्गेच्या भव्य मूर्तीच्या मिरवणुका काढल्या जातात आणि नदीमध्ये या मूर्तीचे विसर्जन केले जाते. म्हैसूर संस्थानाचा विजयादशमी सोहळा संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रात शमी वृक्ष फारसे आढळत नाहीत, त्यामुळे आपटा या वृक्षाची पूजा करून ती पाने वाटतात. उत्तर भारतात विजयादशमीच्या दिवशी मोठ्या पटांगणात फटाके आणि शोभेची दारू भरलेले रावण, कुंभकर्ण, इंद्रजीत यांचे पुतळे उभे केले जातात. पुतळ्यावर बाण मारून या पुतळ्यांचे दहन केले जाते. दसरा सण मोठा नाही आनंदास तोटा. तर यामध्ये काही अवघड शब्द आलेले आहेत किंवा हे शब्द तुम्हाला इंग्रजीमध्ये किंवा समानार्थी शब्द लिहिण्यासाठी उपयोगी पडतील. म्हणून तुम्ही सण म्हणजे उत्सव, त्याला इंग्लिशमध्ये फेस्टिवल बोलतात. मैदान म्हणजे पटांगण म्हणजेच ground, G R O U N D ground. देवता म्हणजे देवी, goddess, G O double D E S. ज्ञान म्हणजे विद्या, नॉलेज. पान म्हणजे काय पर्णवी?
पर्ण.
Spelling
Leaf.
L E A F, leaf. सोने, सुवर्ण, गोल्ड. तर सण म्हणजे उत्सव हा समानार्थी शब्द झाला आणि इंग्रजीचे स्पेलिंग झाले F E S T I V A L. हे तुम्ही पाच वेळा लिहायचे आहे, म्हणजे तुम्हाला ग्रामरमध्ये याचा उपयोग होईल. तर मुलांनो, पुन्हा एकदा आपण आपल्या धड्याकडे वळूयात आणि तुम्हाला मी आपल्या धड्याचा अर्थ समजावून सांगते. आपण नेहमी दसरा साजरा करतो. दिवाळीच्या अगोदर पंधरा दिवस दसरा येतो आणि दसऱ्याला आपल्याला सुट्टी असते की नाही? आता कधी आहे यावेळेस दसरा? बारा ऑक्टोबरला. नवरात्रीचा शेवटचा दिवस, दहावा दिवस म्हणजे दसरा आपण साजरा करतो. काय करतो आपण दसऱ्याच्या दिवशी? सकाळी लवकर उठतो, छान छान कपडे घालतो आणि झेंडूच्या फुलांच्या माळा करतो, तोरण लावतो. तुम्हाला जर सायकल असेल तर तुम्ही सायकलीला तोरण बांधता ना, तुमच्या वह्या पुस्तकांची पूजा करता करता की नाही? पाटीवरती किंवा वहीवरती सरस्वती काढता, म्हणजेच शारदा पूजन केले जाते. सरस्वतीची, शारदा मातेची आपण पूजा करतो, हळदी कुंकू वाहतो, झेंडूचे फुलांच्या पाकळ्या वाहतो, फुलं वाहतो आणि सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा, आपण सोनं वाटतो. ज्या झाडाची पानं आपण वाटतो त्याला बोलतात आपट्याची पाने. आणि आपण दसऱ्याच्या दिवशी आपट्याची पाने सोनं म्हणून सर्वांना देतो. छोटे जेव्हा मोठ्यांना देतात त्यावेळेस ते मोठ्यांचा आशीर्वाद घेतात. अशा पद्धतीने आपण पूजा करतो दसऱ्याच्या दिवशी. आणि घरामध्ये आई छान छान जेवायला बनवते, पुरणपोळी, श्रीखंडपुरी, त्यावरती आपण छान ताव मारतो, छान रांगोळी काढता की नाही द दसऱ्याची मस्त. तर चला, धड्यामध्ये देखील त्याच पद्धतीने दिलेलं आहे. भारताची संस्कृती अशी आहे की सगळे वेगवेगळे जाती धर्माचे लोक एकत्र राहतात, म्हणून आपण सगळे सण उत्सव साजरे करतो. भारतात वेगवेगळे सण साजरे केले जातात. कोणकोणते सण साजरे केले जातात?
रक्षाबंधन, दिवाळी, होळी,
मोहरम, रंगपंचमी,
नागपंचमी,
वटपौर्णिमा, दसरा आणि दिवाळीचे पाच दिवस छान छान भाऊबीज, लक्ष्मीपूजन, पाडवा, बलिप्रतिपदा, काय आहे अजून? ख्रिसमस, अजून मोहरम, असे खूप सारे सण आपण साजरे करतो, हो की नाही? अशा पद्धतीने दसरा देखील एक मोठा सण भारतातील आहे.
हो.
तर दसरा हा मोठा सण आहे आणि हा का साजरा केला जातो? रावणाने, हा पन्नवी,
कारण त्या दिवशी रामाने रावणाला मारले होते.
लाव रावण हा लंकेचा राजा होता. तो ॲक्च्युली खूप बुद्धिमान आणि हुशार होता, पण तो थोडासा राक्षसी वृत्तीचा होता.
आणि तो शिवशंकरांचा भक्तही होता.
हो, very good, thank you Parnavi. आणि अशाच दुष्ट रावणाने जेव्हा सीता, राम, लक्ष्मण हे वनवासात होते त्यावेळेस सीतेचे हरण केले होते, म्हणजे सीतेला पळून नेले होते. आणि त्याच सीता मातेला श्रीराम प्रभूंनी रावणाला मारून म्हणजेच वध करून त्यांची सुटका केली होती. तो दिवस म्हणजे दसरा साजरा केला जातो.
आणि त्या दिवशी दिवेही लावले जातात.
दिवाळीला लावले जातात दिवे ते. या दिवशी आपण झेंडूच्या फुलांच्या माळा, तोरण लावतो, पूजा करतो. आणि या दिवशी सरस्वती माता म्हणजे ज्ञानाची देवता, ज्ञानाचे पूजन करतो. शारदा पूजन त्याला बोलले जाते. आपल्या सगळ्या वह्या पुस्तकांचे, शेतकरी त्याच्याकडे जे काही अवजारं असतात शेतीची त्याची पूजा करतात. तुमच्याकडे तुमची सायकल असेल, प्रत्येकाकडे त्याच्या व्यवसायाचे शी रिलेटेड जे काही संबंधित वस्तू असतात, एखादा कारखाना असेल किंवा एखादं ऑफिस असेल, त्याच्यात लॅपटॉप असेल, कम्प्युटर असेल आणि तुम्ही तुमची सायकल, तुमची वह्या पुस्तकं सगळ्याची पूजा करायची आणि करता की नाही? हो. आणि वहीवरती पाटीवरती सरस्वती माता काढून तिची देखील पूजा करताना आणि छान छान अभ्यास करणार म्हणून बोलताना मग तुम्हाला शारदा देवी, सरस्वती देवी आशीर्वाद देते. तर चला, अशा पद्धतीने आपण दसरा साजरा करतो. तोरण बांधतो, रांगोळ्या काढतो, छान छान श्रीखंडपुरी, बासुंदी, पुरणपोळीचा आस्वाद घेतो आणि संध्याकाळी रावणाच्या पुतळ्याचे दहन केले जाते. मैदानामध्ये पुतळे उभे केले जातात या पद्धतीने आणि त्याला बाण मारून त्याचा वध केला जातो. आणि काही ठिकाणी देवाला पालखीतून गावाबाहेर नेतात. देवाला आपट्याची पाने तर सगळेच देतात, एकमेकाला देखील दिले जातात. आणि या पानांना सोने समजले जाते. ही आपट्याची पाने शुभ समजली जातात, सोने म्हणून दिली जातात आणि सर्वांचा आशीर्वाद घेतला जातो. काही ठिकाणी बायका लोकांना घरी आल्यानंतर ओवाळतात. दसरा हा सण मोठ्या आनंदाने, उत्साहाने साजरा केला जातो. तुम्ही दसरा तुमच्याकडे कसा साजरा करता हे सविता फावडे अकॅडमीला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तसेच आता आपण बघूयात बंगालमध्ये काय करतात. अश्विन शुद्ध षष्टीपासूनच त्यांच्याकडे दुर्गा पूजेची सांगता होती आणि या दिवशी हे लोक कोलकात्यामध्ये शहरात दुर्गेच्या भव्य मूर्तीचे मिरवणूक देखील काढतात. नदीमध्ये विसर्जन केले जाते, जसे आपण की गणपती बाप्पाचे विसर्जन करतो ना तसे. म्हैसूरमध्ये काय करतात? संस्थानाचा विजयादशमी सोहळा संपूर्ण भारतात प्रसिद्ध आहे, आपल्याला माहीत आहे. महाराष्ट्रात शमी वृक्ष नाहीत म्हणून आपण आपट्याची पाने वापरतो. आपट्याच्या झाडाची जी पाने असतात त्याला सोनं म्हणून देतो आणि थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घेतो. उत्तर भारतामध्ये काय करतात? या दिवशी विजयादशमी देखील बोललं जातं दसऱ्याला. या दिवशी पटांगणात फटाके आणि शोभेची दारूने भरलेले जे या पद्धतीने रावण आणि इंद्रजीत, कुंभकर्ण यांचे पुतळे उभे केले जातात. त्याला बाण मारून त्यांचा वध करतात, त्यांचे दहन करतात. अशा पद्धतीने दसरा हा आपल्याला एक संदेश देतो. काय संदेश देतो?
हमें नवीन सुरुवात करा.
वाईट विचारांना सोडून नवीन सुरुवात करा. म्हणजेच तुम्ही काय करायचं आहे, आतापर्यंत जे काही झालं असेल, कधी तुम्हाला कमी मार्क्स पडले असतील तर तुम्ही आता काय करायचं आहे, छान छान अभ्यास करायचा आहे की नाही? हो. तर चला, अशा पद्धतीने सर्वांनीच छान छान पुढे जायचं आहे. म्हणून असं बोललं जातं, दसरा सण मोठा नाही आनंदास तोटा. तर मुलांनो, मला आशा आहे की आजचा दसरा हा धडा तुम्हाला खूप खूप आवडला असेल आणि लक्षात देखील राहिला असेल. तर मग तयार आहात ना पुढच्या तासाला प्रश्नांची उत्तरे द्यायला? तर चला मग, तुम्ही तीन वेळा हा धडा वाचायचा आहे, म्हणजे तुम्हाला एकदम चुटकी सरसी पटापट प्रश्नांची उत्तरं देता येतील. Thank you kid, thank you parent, thank you teacher, bye bye.
Thank you friends.